या मालिकेच्या तीन जूनच्या भागामध्ये आकाश सांगत असतो, अगं आजी आत्या आम्ही हे सगळं मुद्दाम करतोय. म्हणजे कसं आहे ना, ज्या वेळेला भूमी मला आणि वेदांगीला एकमेकांच्या जवळ पाहिल ना त्यावेळेला या सगळ्यामध्ये ती जेलस होईल आणि तिला माझ्या प्रेमाची जाणीव होईल आणि स्वतःहून ती तिचं प्रेम व्यक्त करेल आणि कदाचित तिला जुन्या गोष्टी आठवायला पण मदत होईल ना. म्हणजे यामुळे भूमीला त्रास होतोय खरा, पण कसं आहे ना, तिच्याच भल्यासाठी आम्ही हे सगळं करतोय असं म्हणत आकाश आता सगळं घटना आजीला आणि आत्याला समजावून सांगत असतो. यावरती आजी म्हणते, असं असेल तर ठीक आहे, कसं या घरामध्ये हल्ली ना एकही गोष्ट चांगली होत नाही. जर का भूमीला सगळं आठवलं, भूमीने तुझं प्रेम एक्सेप्ट केलं, हे तर आपल्यासाठी खूपच चांगली गोष्ट आहे असं म्हणत आता मात्र इकडे रागिणी विचार करते, काहीही कर रे, पण मी या सगळ्यामध्ये तुम्हाला दोघांना एकत्र कधीच येऊ देणार नाही. आकाश म्हणत असतो, आता न बाद झालं, पण वेदू मला हे सगळे कटलेट नको आहेत, आता मला भूमीच्या हातचं कटलेट खायचंय. वेदांगी म्हणते, का रे, हे मयेकरांकडचे कटलेट तुला आवडतात ना? यावरती आकाश म्हणतो, भूमीच्या हातच्या कटलेटची सर कुणा कोणाला नाही, मयेकरांच्या म्हणजे भूमीच्या हातच्या एक कटलेटसाठी ना मयेकरांचे सौ कटलेट कुर्बान. आणि तुला माहितीये का वेदू, म्हणजे भूमीच्या हातची हिरवी चटणी, आहा हा हा, म्हणजे कटलेट सोबत तर ती चटणी भारी लागतेच, पण कटलेटच्या पलीकडे जाऊन मी भातासोबत, पोळीसोबत, सगळ्यासोबत ती चटणी सोबत जेवू शकतो, इतकी सुंदर चटणी भूमी करते. त्यामुळे आता मी मगापासून मोह माझा आवरून ठेवला होता भूमीच्या हातचं कटलेट न खाण्याचा, पण आत्ता मला हा मोह आवरत नाहीये, मला कटलेट खायला पाहिजेत म्हणजे पाहिजेतच असं म्हणत आकाश आता ते कटलेट खाण्यासाठी उत्सुक असतो. वेदांगी विचार करते, आकाश म्हणजे भूमीचा विषय निघाला ना की तांदळामधून खडा उचलून टाकावा ना तसं तू मला उचलून टाकतोस, पण ते काही नाही, मी तुला आणि भूमीला कधीच एकत्र येऊ देणार नाही. आणि हे जे नाटक तू करतोयस ना माझ्याशी प्रेमाचं, हे नाटक कधी सत्यामध्ये उतरेल ना हे तुला सुद्धा आकाश कळणार नाही असं म्हणत वेदांगी खूप चिडलेली असते आणि भूमीच्या विरोधात तिची कारस्थानं काही संपतच नसतात. भूमी आता किचनमध्ये येते. किचनमध्ये भूमी आल्यावरती ती आता एकावरती एक एकावरती एक कटलेट खायलाच लागते. ऍक्च्युली भूमीला कटलेट आवडत नसतात, पण तरी सुद्धा ती कटलेट खायला लागते. आणि का मी केलेले कटलेट इतक्या आवडीने त्याला खाता नाही का आले, इतके छान तर झाले होते. तिला कटलेट खाता येत नसल्यामुळे ती पटकन पाणी पित असते, ठसका लागतो, मानसी येते, काय ग ताई काय झालं आणि तू आणि कटलेट खातेस, तुला तर कटलेट आवडत नाही ना. यावरती भूमी म्हणते, मला एक सांग मनू, या घरामध्ये ब्रेकफास्ट बनवण्याची जिम्मेदारी कोणाची आहे? माझी आहे. सगळ्यांना माझ्या हातचे कटलेट आवडतात, मग सगळ्यांनी आज माझ्या हातचे कटलेट खाण्यासाठी नकार का दिला? आज त्या मयेकरांचे कटलेट का खाल्ले? म्हणजे सगळ्यांना इतकं माझ्या हातचा कंटाळा आला का?
यावरती मानसी हसायला लागते. भूमी म्हणते काय ग तुला हसायला काय झालं? मानसी म्हणते नाही नाही, म्हणजे सगळ्यांना सगळ्यांना म्हणतेस, कोणी स्पेशल व्यक्तीसाठी बोलतेस का तू हे? भूमी म्हणते नाही, मी सगळ्यांनाच बोलत आहे. असं म्हणत भूमी आता मानसीला पण ओरडते आणि तिला तो विषय बंद करायला सांगते. त्यानंतर आकाश आणि भूमी दोघं जण राजा काकांच्या सुटकेसाठी वकिलांना घेऊन आता जामिनासाठी पोलीस स्टेशनला चाललेले असतात, जेणेकरून राजा काकांना जामीन मिळावा आणि ते घरी यावे, जेणेकरून या केस किंवा या प्रकरणामध्ये काहीतरी अपडेट मिळेल. आणि दोघं जण ज्यावेळेला पोलीस स्टेशनला उतरतात त्यावेळेला आकाश म्हणतो काय ग भूमी, अजिबात काहीत काही बोलली नाहीस, एकदम शांत शांत होतीस. यावरती भूमी म्हणते काही नाही. यावरती आता मात्र इतके भानुशालींचा मेसेज येतो. भानुशालींचा मेसेज आल्यावरती भूमी तो मेसेज रीड करते. आकाश म्हणतो कुणाचा मेसेज आहे? भूमी सांगते भानुशालींचा. म्हणजे खरं तर मी तुला कालच सांगणार होते, पण काल तुला माझ्यासाठी वेळ कुठे होता, तुला माझ्याशी बोलायला सुद्धा वेळ नव्हता आकाश. आकाश म्हणतो काय पण भानुशालींचा मेसेज आला. यावरती भूमी सांगते भानुशालींनी कालच आमच्या घराचं कागदपत्र माझ्या हवाली केले, म्हणजे त्यांनी ते घर माझ्या हवाली केलं. म्हणजे मी तुला कधीपासून एक प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करत होते आकाश, तू मला एक गोष्ट सांगू शकशील का? म्हणजे या सगळ्यामध्ये तू मला खरं खरं सांग की तू आमचं घर का बरं नावावरती करून घेतलं होतंस? यावरती आकाश म्हणतो काय बोलतेस तू, मी तुला ऍक्च्युली सत्य सांगतो, कारण काही तुमच्याच घरासारखे बरीचशी घरं अवैधरित्या म्हणजे हस्तगत करण्यात आली होती सरकारकडून. सरकारने ही घरं अवैधरित्या हस्तगत केल्यामुळे या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये मी ती घरं सोडवली, मी ती घरं सोडवली आणि ती घरं सोडवून झाल्यावरती मी न मी ती घरं प्रत्येकाला जी माझ्या संपर्कात लोक होती ना त्या सगळ्यांना मी परत केली होती, त्या सगळ्यांना तर परत केली. आणि तुझं पण घर जरी भानुशालींनी तुला दिलं ना ते नसतं ना दिलं तरी मी हे घर तुला परत मिळवून देणारच होतो, पण कसं आहे मला थोडासा उशीर झाला द्यायला. यावरती भूमी म्हणते अच्छा, म्हणजे कसं आहे ना या सगळ्यामध्ये आपण एकमेकांचे मित्र शोभतो बरं का. म्हणजे कसं आहे काही गोष्टीत आपण बोलायला उशीर करतो, बोलायला उशीर करतो आणि त्यामुळे गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड होतात. माझं सुद्धा तसंच झालंय. असं म्हटल्यावरती आकाश विचार करतो म्हणजे मी भूमीला जरा जास्तच त्रास देतोय का, या सगळ्यामध्ये भूमी जास्त हर्ट झाली का, असं का कोड्यात बोलली ती, काही कळतच नसतं आकाशला की नक्की भूमीला हर्ट कोणत्या गोष्टीचं झाले. नाही नाही, वेदांगीमुळे मी तिला जास्त हर्ट करतोय असं मला वाटतंय, आता मला हे थांबवायला पाहिजे. मग दोघं जण आता पोलीस स्टेशनला येतात. पोलीस स्टेशनला आल्यावरती आता इकडे आकाश म्हणतो मी ना वकिलांना घेऊन आलोय जामिनाची व्यवस्था करण्यासाठी. त्यावरती चिडलेले पोलीस म्हणतात जामीन आणि कोण, राजाराम पटवर्धन यांना सात जन्मात त्यांना जामीन मिळणार नाही याची मी व्यवस्था केली. आकाश म्हणतो झालंय तरी काय? यावरती पोलीस सांगतात यांनी यांनी ऑन ड्युटी पोलिसावरती हल्ला केलाय. तितक्यात राजाकाकांना दुसरीकडून आणलं जातं. आकाश पाहतो राजाकाकांची अवस्था बिकट असते, त्यांना खूप मारलेलं असतं, त्यांच्या अंगावरती खूप व्रण असतात. भूमी म्हणते काय केलं तुम्ही यांच्यासोबत? आकाश म्हणतो तुम्ही यांना मारलं, हिंमत कशी झाली तुम्ही यांना मारण्याची? यावरती पोलीस म्हणतात हिंमत आमची नका, हिंमत यांची विचारा, यांनी नक्की काय केलंय ते विचारा. आकाश म्हणतो काय केलंय काय यांनी? यावरती राजा काका म्हणतात मला नाही, यांना विचारा, ऑन ड्युटी पोलीस ऑफिसरवरती हल्ला केलाय त्यांनी. राजा काका म्हणतात नाही रे आकाश, मी खरंच काही केलं नाही. यावरती एक कॉन्स्टेबल येतो आणि हो हो मी पाहिलेलं आहे ना यांनी काय केलंय ते, यांनी ऑन ड्युटी पोलीस ऑफिसरवरती हल्ला केलाय. यावरती राजा काका म्हणतात हा तर खोटं बोलतोय, हा तर तिकडे नव्हताच. यावरती ते पोलीस म्हणतात बघितलं, हा तिकडे नव्हता म्हणजे यांनी माझ्यावरती हल्ला केला हे मात्र नक्की ना. आकाश म्हणतो तुम्ही असं करू शकत नाही, त्यांना मारण्याची तुमची हिंमत तरी कशी झाली? यावरती राजा काका म्हणतात आकाश खरंच मी काहीच नाही केलेलं आहे. पोलीस म्हणतात यांच्यावरती मी दुसरा चार्ज लावलाय, म्हणजे आता यांनी अटेम्प्ट टू मर्डर तर सोडा पण ऑन ड्युटी पोलीस ऑफिसरला मारण्याचा प्रयत्न केला म्हणून चार्जेस लावलाय, त्यामुळे यांना आता जामीन मिळणं शक्यच नाही. भूमी म्हणते असं काय करताय, ते काहीतरी सांगतायत, तुम्ही त्यांची बाजू तरी ऐकून घ्या, त्यांची बाजू ऐकून त्यांना समजून घ्या आणि त्याशिवाय तुम्ही त्यांचा जामीन कसं नाकारू शकता? पोलीस म्हणतात हे बघा तुम्ही आम्हाला आमचं काम शिकवायचं नाहीये, आमचं काम आम्हाला अचूक कळतं आणि आम्ही आमचं काम अचूकपणे करणार, तुम्ही निघा इथून. असं म्हणत आता राजाकाकांची बाजू न ऐकून घेता पोलिसांनी जामीन रद्द केल्यावरती आकाश पेटून उठतो. पण त्याच वेळेला आकाशचे वकील आकाशला समजवतात जर तुम्ही या वेळेला काही गडबड केलीत किंवा यांचं काही ऐकलं नाहीत ना तर मात्र हे आत्ताच्या आत्ता ही केस काहीतरी कॉम्प्लिकेटेड करतील, त्यामुळे तुम्हाला शांत राहणं गरजेचं आहे. यावरती राजा काका म्हणतो आकाश मी खरंच नाही काही केलेलं आहे. पण आकाशच्या हातातच काही नसतं ना इन्स्पेक्टरच्या हातात काही असतं ना वकिलांच्या हातात काही असतं, कारण रागिणीने सगळी सूत्र फिरवलेली असतात. मग राजा काकांना ऍक्च्युली आपल्यासोबत काय झालं हे आठवतं. राजा काका ज्या वेळेला जेलमध्ये बसलेले असतात त्यावेळेला तोच पोलीस ऑफिसर रागिणीने पैसे दिलेला तिकडे येतो आणि काय रे इतका माजोरडा झालास का तू, म्हणजे इमानी कुत्रा तरी बरा पण तू तुझ्या मालकाला म्हणजे तुझ्या भाच्याला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलास, म्हणजे नक्की जेवणच जेवतोस ना की काय खातोस की इतका कपटी विचार करतील. अरे तुझ्या मुलांना पण तुझी लाज वाटेल, तुझ्या मुलांना तुझी लाज वाटेल तुला बाप म्हणायला, कुत्रा पण इमानी असतो पण तुझ्यासारखा माणूस तुझ्यासारखा माणूस ना नको ह्या जगात. असं म्हणत जे मनाला येईल ते राजाकाकांना बोलत असतो, मुद्दाम चिडवत असतो.
राजाकाका चिडतात, कारण ते खरंच इमानी असतात. त्यांनी कधी कोणाला दुखवलेलं नसतं, कधी कोणाला फसवलेलं नसतं आणि इतका मोठा आपल्यावरती झालेला आरोप हा राजाकाकांना सहन होत नाही आणि मग ते चिडतात. चिडलेले राजाकाका आता मात्र त्या पोलिसाची कॉलर पकडतात आणि म्हणतात, खबरदार, मी काही नाही केलेलं आहे, मी काही नाही केलेलं आहे, या प्रकरणात मला अडकवलंय. आणि एवढंच कारण मग लगेचच पोलीस त्याला दुसऱ्या कस्टडीत घेऊन जातात. तिथे त्याला बेदम मार देतात आणि मार मारून मार मारून त्याला आता इतकं बेजार करतात आणि त्याच्यावरती खोटे आरोप लावले जातात. हे सगळं पोलिसांना आठवतं आणि ते रागिणीला कॉल करतात, मॅडम तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं ना त्या पद्धतीने काम झालेलं आहे, तुमचे मिस्टर तर खूपच हायपर झाले होते. यावरती रागिणी म्हणते, कसं आहे, चांगुलपणाचा किडा चावलाय ना त्याला, त्यामुळे एक वेळ कसं असतं, माणूस बेईमानी असेल ना तर तो प्रवाहासोबत ऍडजस्ट करतो, पण याला चांगुलपणाचा किडा लावलाय त्यामुळे याचा प्रवाह हा एका डेड एंडवरती जाऊन टिकतो आणि त्याच डेड एंडचा आपण फायदा घेतलाय. आता ह्याला जामीन मिळणार नाही, याची आपण पुरेपूर व्यवस्था केलेली आहे. याची पुरेपूर व्यवस्था केल्यामुळे तुम्हाला तुमचं घसघशीत रक्कम मिळणार आहे. फक्त आता त्यांना कोणाला भेटू देऊ नका आणि या सगळ्या प्रकारामध्ये तुम्ही मात्र तुम्ही मात्र अलर्ट राहा. भूमी आणि आकाश कोणतीही ऍक्शन घेण्याच्या आधी मला सगळं कळलं पाहिजे, तिथले सगळे अपडेट मिळाले पाहिजेत. यावरती तो म्हणतो, तुम्ही माझी पैशाची व्यवस्था करा, मी तुमची अचूक व्यवस्था करतो. म्हणजे रागिणी आपल्याच नवऱ्याला बेदम मार देत असते, आपल्याच नवऱ्याला अडकवत असते, इतके गलिच्छ प्रकार रागिणी करत असते आणि याचं तिला सोयर सुतक काही वाटत नसतं. त्याचे उलट ती आता मनापासून त्याचे आभार मानत असते. आता या सगळ्या प्रकारामध्ये रागिणीचं हे कारस्थान उघडकीला लवकरच येणार असतं. इकडे तोपर्यंत भूमी आणि आकाश घरी येतात. आकाश सांगत असतो, भूमी म्हणजे हे काय होऊन बसलं ग आपल्यासोबत, आपण करायला काय गेलो, घडून काय बसलं. यावरती भूमी म्हणते, खरंच आकाश, म्हणजे या सगळ्या प्रकारामध्ये आपण ना आपण राजा काकांना वाचवायला गेलो होतो, पण राजा काकांच्या सोबत काय घडलं हे आपल्याला काहीच कळत नाहीये. आपण ना या सगळ्या प्रकारामध्ये या सगळ्या प्रकारामधून त्यांना सुखरूप सोडवून काढू, मला विश्वास आहे. आकाश तू काळजी करू नको, मी तुझ्या सोबत आहे. यावरती आकाश म्हणतो, खरंच भूमी मला तुझं खूप कौतुक वाटतं, दरवेळेला तू मला आधार देतेस, तू माझ्या सोबत असलीस ना भक्कम की मला काहीच वाटत नाही, असं म्हणत आकाश भूमीचे आभार मानत असतो. दोघ जण बोलत असतात. त्याच वेळेला नेमकी आता वेदांगी तिकडे येते. वेदांगी येते आणि आता ती सांगत असते, आकाश आकाश इतका वेळ तू होतास तरी कुठे, म्हणजे मी तुझी वाट पाहत होते, असं म्हणत ती आकाशला मिठी मारते. तोपर्यंत इकडे आता भानुशाली फोन करतात आणि म्हणतात, भूमी कुठे आहे? यावर ती लगेचच पौर्णिमा म्हणते, भूमी कुठे आहे, काय आहे हे सगळं तुम्ही शोधून काढायला पाहिजे, म्हणजे या सगळ्या प्रकारामध्ये तुम्हाला भूमी कुठे आहे हे समजलं पाहिजे, नाहीतर नाहीतर खूप गडबड होईल. भूमी आहे आकाश सोबत, आता तुम्ही अशी काहीतरी योजना करा की तुम्हाला भूमीसोबत नेहमी राहता येईल आणि याचा आकाशला संशय पण येणार नाही.
हे सगळं तुमच्याकडे लागलं. असं म्हणत ती भानुशालींना एक प्रकारे हिंट देते की तुम्ही आकाशच्या सोबत आणि भूमीसोबत कायम राहायला पाहिजे, तरच ते दोघंजण एकमेकांपासून वेगळे राहतील. भानुशाली विचार करतात, आता ऍक्शन घेण्याची वेळ आलेली आहे, काहीतरी मला करायलाच पाहिजे. तोपर्यंत वेदांगी म्हणते, आकाश मी तुझी गर्लफ्रेंड आहे ना, मग तू मला सोडून इतका लांब कसा जाऊ शकतोस? असं म्हणत ती आकाशला मिठी मारते आणि आकाशला म्हणते, आकाश भूमी जळती आहे, जळव जळव तिला अजून. असं म्हणत ती आकाशला मिठी मारते आणि बोल तू काहीतरी बोल. आकाश म्हणतो, हो वेदू, मला पण तुझ्यापासून इतकं लांब राहायचं नाहीये, पण काय करू, काम होतं ना. असं म्हणत आकाश सुद्धा वेदांगीच्या साथ द्यायला लागतो. भूमी खूप ऑकवर्ड होते. दोघांना एकमेकांच्या मिठीत बघून भूमीला खूप राग येतो आणि या आकाशला कधी कळणार, आकाशला कधी कळणार की माझं त्याच्यावरती प्रेम आहे, पण याने तर आधीच वेदांगीला कमिट करून ठेवले. असा विचार करत खरंच भूमीची जेलसी आता वाढत चाललेली असते. त्याच वेळेला इकडे आता भानुशाली रागिणीकडे येतात. रागिणीला म्हणतात, कसं आहे ना, तुम्ही माझी मदत करणं हेच तुमच्या फायद्याचं आहे. रागिणी म्हणते, तुमची मदत करून मला काय फायदा मिळणार आहे? यावरती भानुशाली म्हणतात, हे बघा, माझी मदत करून तुम्हाला काय फायदा मिळणार आहे यापेक्षा माझी मदत न करून तुम्हाला काय होणार आहे हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे कसं आहे ना, बोट ब्लास्ट प्रकरणी तुम्ही जरी राजारामला अडकवलं असलं ना तरी या सगळ्यामध्ये खरा कल्प्रिट कोण आहे हे फक्त आणि फक्त मलाच माहिती आहे, त्यामुळे मी तुम्हाला या प्रकरणात अडकवू शकतो. असं म्हणत भानुशालींनी झटक्यात बाजी पलटलेली असते. भानुशालींनी आता रागिणीलाच धमकी दिलेली असते. तोपर्यंत इकडे आता वेदांगीला आकाशने काहीतरी गिफ्ट दिले हे भूमीला समजतं. म्हणत धावत पळत येऊन आता भूमी काय गिफ्ट दिले हे पाहण्यासाठी उत्सुक असते. आकाशने वेदांगीला गिफ्ट दिले, काय गिफ्ट दिलं असेल? तोपर्यंत आकाश आणि वेदांगी बाहेर असतात. आकाश सांगत असतो, वेदू मी तुझ्यासाठी हे गिफ्ट आणले. असं म्हणत त्याने आता वेदांगीसाठी आणलेली सायकल ही तिला गिफ्ट दिलेली असते. वेदांगी ती सायकल पाहते आणि आकाश तू ही मला सायकल दिलीस का? ऍक्च्युली भूमी आणि आकाशची लव्ह स्टोरी ही सायकलने सुरू झालेली असते आणि यामुळे भूमी जेलस होते. आता या सगळ्या प्रकरणामध्ये भूमीला आकाशबद्दल वाटणारं प्रेम, आपुलकी, माया हे सगळं समोर कसं येणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.